Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
दादा 4-5 विषय आहेत. ज्यावेळेस आपण या सरकारमध्ये आला, चांगली गोष्ट आहे, सरकार मजबूत झालं. पहिलं दोन पक्षाचं सरकार होतं, आपण आला सरकारमध्ये, आम्हाला आमच्या वरिष्ठांनी सांगितलं असा असा निर्णय झालेला आहे. आम्ही म्हणलं काय हरकत नाही, आपलं सरकारची ताकद वाढवायला कोणी येत असेल स्वागत करा. आपणही आला, आपणही मोठं धाडस केलं, सगळ्या ताकदीने आपण सरकारच्या मागे उभा राहिला. केंद्रीय नेतृत्वाने आम्हाला सांगितलं की या या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय. आम्ही म्हणलं काय हरकत नाही. मग निवडणुका लागल्या लोकसभेच्या, त्यानंतर बारामती लोकसभेची जागा ही महायुती म्हणून आपल्या पक्षाला देण्याचा निर्णय वरिष्ठांनी घेतला. आपण एकत्र बसून निर्णय घेतला. तो निर्णय झाल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाचा आम्हालाही फोन आला. मला म्हणले हर्षवर्धन असं असं झालेलं आहे, काय करायचं? म्हणलं आपण आदेश करा. मग त्यांचे तुम्हालाही फोन आले, फडणवीस साहेबांनाही फोन आले. त्यानंतर आपण एकत्र बसलो. त्यानंतर फडणवीस साहेबांची आणि माझी चर्चा झाली. मग दादा मला म्हणाले आपण देवेंद्र फडणवीस आपण एकत्र बसू. आम्ही तिघं एकत्र बसलो. 2-2.5 तास या संदर्भामधली चर्चा झाली आणि ती सगळी चर्चा झाल्यानंतर या तालुक्यामधले बरेच प्रश्न, एवढ्या सगळ्या सभेमध्ये मला बोलता येणार नाही, ती बोलण्याची जागा नाही, वेळ नाहीये, पण मला एवढंच आपल्याला सांगायचंय, तुमच्या आणि माझ्या मनामध्ये जेवढे प्रश्न होते, तुमच्या आणि माझ्या मनामध्ये जेवढे विषय होते, त्याच्यापेक्षा किंबहुना अधिक विषय मी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर मांडले. त्यांना सांगितलं ही आमची नाराजी नाही, ही आमची व्यथा आहे, हे आमचे प्रश्न आहेत, हे आमच्या अडचणी आहेत आणि आमचा कार्यकर्ता या माध्यमातून अडचणीमध्ये आलेला आहे, तुम्ही निर्णय घ्या. आणि मग त्या बैठकीमध्ये असं ठरलं की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आम्ही तिघं बसलो. विस्तारानं सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, तुम्ही चिंता करायची काय कारण नाही. आणि त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांना आमच्या समोर सांगितलं की आता ह्या सगळ्याची जबाबदारी, पालकत्व या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी घ्यायचं मान्य केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करायची या ठिकाणी काय कारण नाही.
आता ज्यावेळेस देवेंद्रजींच्या बरोबर हर्षवर्धनजी पहिले बसले, त्यांची चर्चा झाली. त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे अंकिता पण होती, राजवर्धन पण होते, असे सगळेजण होते.
खुल्या मनाने चर्चा त्यांनी केली. मला देवेंद्रजींनी सांगितलं, अजित आता आपल्याला चर्चा करायची आणि ते हर्षवर्धन पाटलांच्या उपस्थितीत करायची. मला दिल्लीमध्ये अमितभाईंनी सांगितलं की यामध्ये महायुती झालेली आहे, आपल्यात एकोपा राहिला पाहिजे, आपल्याला समोरच्यांना पराभूत करायचं आहे. त्यावेळेस तुमचे असणारे वेगवेगळे मागच्या काळातले जे काही एकमेकाचे विरोध, एकमेकाच्या अडचणी ह्या सोडल्या पाहिजे. मगाशी जामदारांनी सांगितलं तसं राजकारणामध्ये कुणी कायमचा मित्र नसतो, कुणी कायमचा शत्रू नसतो, विरोधक नसतो. शत्रू म्हणणं बरोबर नाही, विरोधक नसतो. आणि त्या पद्धतीनं ती चर्चा झाली. ती चर्चा झाल्यानंतर मला हर्षवर्धन पाटलांच्या समोर देवेंद्रजींनी सांगितलं, आधी आम्ही चर्चा केली आणि सांगितलं की उद्याच्या काळामध्ये 2019ची 2024ची लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही लोक जो निर्णय घेऊ तो निर्णय सगळ्यांनी मान्य करायचा, असंच ठरलं की नाही? आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं की ठीक आहे, आपण सगळेजण जे सांगताय त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही काही काळजी करण्याचं कारण नाही. मला देवेंद्रंनी ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितल्या. हर्षवर्धन पाटलांना विचारा, मधी नॅशनल फेडरेशनची निवडणूक झाली, संपूर्ण देशामधल्या सहकारी साखर कारखान्याचा अध्यक्ष देशाचा, त्याला नॅशनल फेडरेशन म्हणतात, ती जबाबदारी अमितभाईंनी यांच्यावर टाकायचं ठरवलं. वास्तविक मागच्या वेळेस जयप्रकाश दांडेगावकर महाराष्ट्राचे होते. सहसा हर्षवर्धनजी एकदा एका राज्याचा संधी मिळाली की पुढच्या वेळेस दुसऱ्या राज्याला दिली जाते, पण सहकारामध्ये अमितभाईंचा विश्वास हर्षवर्धन पाटलांनी संपादन केलेला मी अनुभवलेला.